नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो मानसिक क्षमता चाचणी या भागामध्ये आपण बघणार आहोत अंकाची लयबद्ध मांडणी. या अगोदर आपण अक्षराची असलेली लयबद्ध मांडणी याबद्दल आपण माहिती बघितली, त्यामध्ये आपण अक्षरांचा उपयोग त्या ठिकाणी केलेला असतो. तर आजच्या या भागामध्ये आपण अंकाचा उपयोग त्या ठिकाणी केलेला असतो. ज्या पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी दिसतं की काही ठिकाणी अंक हे गाळलेले असतात आणि त्याचा विशिष्ट असा क्रम आपल्याला या ठिकाणी लावायचा असतो. मग या ठिकाणी दोन दोन, तीन तीन किंवा चार चार अशा प्रकारचे अंक आपल्याला सलग काहीतरी तालाने किंवा एका लयबद्ध पद्धतीने मांडलेले दिसत असतात आणि त्या ठिकाणी गाळलेले जे अंक आहेत ते आपल्याला या ठिकाणी पूर्ण करायचे असतात. याचा सराव करण्यासाठी आपण काही प्रश्नाचा या ठिकाणी अभ्यास करणार आहोत. खालील प्रश्न सोडवा. यामध्ये आपण प्रश्न क्रमांक या ठिकाणी पहिला बघूयात. यामध्ये तुमच्या लक्षात येऊन जाईल की आपल्याला तीन हे दोन वेळेस आलेले आहेत, बरोबर? म्हणजे निश्चितच तीन तीन किंवा दोन दोन असा या ठिकाणी क्रम असायला पाहिजे. म्हणून आपण काय करू, या ठिकाणी दोन दोन मी ठेवून बघतो, त्यानंतर दोन दोन तीन तीन, परत दोन दोन तीन तीन, परत दोन दोन आणि तीन तीन. म्हणजे या ठिकाणी जर बघितलं आपण तर दोन दोन आणि तीन तीन म्हणजे बावीस तेहतीस असा क्रम आपल्याला या ठिकाणी लागलेला दिसतो, बरोबर? आता या ठिकाणी आलेले जर आपण अक्षर लक्षात घेतले तर सुरुवातीला तीन वेळेस दोन आलेले आहेत आणि नंतर तीन दोन तीन, म्हणजे या ठिकाणी आपल्याला पहिला पर्याय जो आहे ते आपल्या या ठिकाणी तुम्हाला उत्तर लक्षात येईल, बरोबर? त्यानंतर आपण दुसऱ्या प्रश्नाकडे वळूया. दुसऱ्या प्रश्नामध्ये तुम्ही बघू शकता या ठिकाणी शून्य दोन शून्य दोन आहेत, बरोबर? मग आपण समजा या ठिकाणी असं गृहीत धरूया की तीन वेळेस हा सॉरी आपण दुसरा प्रश्न बघत आहोत. सुरुवातीला दोन शून्य आणि दोन आलेत, म्हणजे डबल शून्य आणि दोन, म्हणजे या ठिकाणी दोन हे शेवटीच एकदा आलेले दिसतात आपल्याला, म्हणजे दोन शून्य आणि दोन दोनदा दोन आणि दोनदा शून्य जर आपण असं जर या ठिकाणी ठरवलं तर या ठिकाणी बघा काय उत्तर येईल. परंतु या ठिकाणी जर आपण आता दोन घेतले तर या ठिकाणी आपल्याला परत शून्य घ्यायला पाहिजे होतं, परंतु आपल्याला परत दोन लिहावे लागतील. म्हणजे या ठिकाणी आपण काय करूयात, तीन वेळेस शून्य आणि तीन वेळेस दोन आपण असा क्रम या ठिकाणी लावून बघूयात. बघा या ठिकाणी बरोबर अगदी तसा क्रम आपल्याला या ठिकाणी लागलेला दिसतोय. म्हणजेच काय करायचं तुम्हाला या ठिकाणी तीन वेळेस शून्य आणि तीन वेळेस दोन असा तुम्हाला या ठिकाणी उपयोग करायचा आहे, बरोबर? मग आता या ठिकाणी येणार उत्तर काय असेल आपल्याला शून्य दोन आणि शून्य दोन, म्हणजे या ठिकाणी पर्याय क्रमांक दोन हे आपलं या ठिकाणी उत्तर असेल, बरोबर? आता आपण या ठिकाणी तिसऱ्या प्रश्नाकडे वळूयात. तिसऱ्या प्रश्नामध्ये आपल्याला काय दिसते बघा, तर या ठिकाणी दोन आपल्याला दोन दोन वेळेस वापरलेत, म्हणजे शून्य डबल दोन असं उत्तर असावं आपण असं गृहीत धरूया. तर शून्य डबल दोन शून्य डबल दोन पण इथे डबल शून्य येतील, बरोबर? म्हणजे या ठिकाणी आपण काय करूया, आता सुरुवातीला दोन वापरून बघूयात. दोन शून्य दोन दोन शून्य दोन परत दोन शून्य दोन आणि दोन शून्य असं आपण शेवटी या ठिकाणी उत्तर लिहू शकतो. म्हणजे या ठिकाणी दोन शून्य दोन असा या ठिकाणी आपला क्रम आलेला दिसतोय. म्हणजे येणार उत्तर काय असेल आपल्याला तर तीन वेळेस शून्य आणि एकदा शून्य, म्हणजे या ठिकाणी बावीस वीस असं आपल्या ठिकाणी आपलं उत्तर असायला पाहिजे. ठीक आहे. त्यानंतर आपण बघूयात तर चौथा प्रश्न. चौथ्या प्रश्नामध्ये बघा या ठिकाणी आपल्याला दोन वेळेस दोन आणि एकदा या ठिकाणी एक आलेला दिसतोय, म्हणजे दोनशे एकवीस असं उत्तर जर आपण गृहीत धरलं तर या ठिकाणी सुरुवातीलाच आपल्याला दोन आलेले आहेत. ठीक आहे, तर असं जर आपण बघितलं तर या ठिकाणी समजा दोनशे बारा उत्तर आहे असं आपण या ठिकाणी गृहीत धरू. ठीक आहे, दोनशे बारा, तर या ठिकाणी जर आपण एक घेतला तर बघा दोनशे बारा झाले, परत दोनशे बारा येण्यासाठी ते या ठिकाणी दोन घ्यावे लागतील, परत दोनशे बारा, परत दोनशे बारा, म्हणजे या ठिकाणी दोनशे बारा अशा पद्धतीचा हा आपल्याला क्रम लागलेला दिसतोय. आता येणारं उत्तर काय असेल आपल्याला एक आणि तीन वेळेस दोन म्हणजे बारा बावीस हे उत्तर आपल्या या ठिकाणी ठिकाणी असायला पाहिजे. ठीक आहे, आता वळूयात आपण पाचव्या प्रश्नाकडे. पाचव्या प्रश्नामध्ये बघा आपल्याला सलग दिलेले या ठिकाणी बारा बारा आपण असं उत्तर घेऊ शकतो इथं, किंवा एकशे बावीस एकशे बावीस एकशे बावीस एकशे बावीस असा क्रम या ठिकाणी असायला पाहिजे असं मी या ठिकाणी गृहीत धरतो. बघा एकशे बावीस म्हणल्याच्या नंतर या ठिकाणी दोन येतील, या ठिकाणी एक येईल, परत एकशे बावीस तयार झाले म्हणजे या ठिकाणी एकशे बावीस झाले, या ठिकाणी एकशे बावीस झाले, आता इथे एकशे बावीस ऑलरेडी दिलेले आहेत आणि इथे एकशे बावीस, म्हणजे असा क्रम आपल्याला या ठिकाणी लक्षात आलेला दिसतोय. म्हणजेच एकवीस म्हणजेच या ठिकाणी दोनशे बारा हे उत्तर आपल्या या ठिकाणी असायला पाहिजे, जे की पर्याय क्रमांक चार आहे. बरोबर. आता वळूयात आपण सहाव्या प्रश्नाकडे. सहाव्या प्रश्नामध्ये काय दिलेलं आहे बघा आपल्या या ठिकाणी, तर या ठिकाणी एकतीस तीन म्हणजे तीनशे तेरा आपण उत्तर आहे, किंवा एकतीस तेहतीस एकतीस तेरा नाही असं पण उत्तर येत नाही आपलं. तर या ठिकाणी उत्तर आपलं असं असायला पाहिजे की एकतीस तेरा जर आपण गृहीत धरलं तर बघा एकतीस तेरा, ठीक आहे, इथपर्यंत आपला ग्रुप झाला. त्यानंतर परत एकतीस तेरा येण्यासाठी आपण इथं तीन लिहूयात, परत एकतीस तेरा म्हणजे या ठिकाणी आपल्याला एक लिहावं लागेल, म्हणजे एकतीस तेरा एकतीस तेरा असा या ठिकाणी आपला क्रम तयार झालेला दिसेल. बरोबर. आता उत्तर काय असेल आपलं एकशे एकतीस म्हणजेच पर्याय क्रमांक दोन हे उत्तर या ठिकाणी असायला पाहिजे. आता त्यानंतर सातवा प्रश्न बघा, यामध्ये आपल्याला काय दिलेलं आहे तर बघा दोन नंतर अकरा म्हणजे या ठिकाणी दोनशे अकरा उत्तर असावं असं आपण या ठिकाणी अपेक्षित धरूयात. बघा या ठिकाणी दोनशे अकरा एक ग्रुप तयार झाला, परत दोनशे अकरा परत दुसरा ग्रुप तयार झाला, या ठिकाणी दोन असावे म्हणजे दोनशे अकरा म्हणजे दोनशे एकवीस व्हायला लागलेत. बरोबर. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर ठीक आहे, त्या ठिकाणी दोनशे अकरा, या ठिकाणी माझ्याकडून एक डॅश शिल्लक दिले गेला, म्हणजे दोनशे अकरा दोनशे अकरा हा आपला या ठिकाणी क्रम आहे. बरोबर. आता आपण या ठिकाणी काय आलेलं आहे की तीन वेळेस चारच आलेले आहे, म्हणजे अकरा अकरा हे उत्तर आपल्या या ठिकाणी पर्याय क्रमांक तीन हे उत्तर आपल्या या ठिकाणी दिसेल. अशा पद्धतीने आपण या ठिकाणी चला या ठिकाणी मी कोणती संख्या वापरली होती तीनशे अकरा, उत्तर लक्षात असावं, आणि त्यानंतर दोनशे अकरा, म्हणजे अशा पद्धतीने तुम्ही हे सात प्रश्न या ठिकाणी तुम्ही सोडू शकता. आता पुढे बघूयात आपण, परीक्षेला तुम्हाला अशाच प्रकारचे प्रश्न येत असतात. आता या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर आठवा प्रश्न लक्षात घ्या. आठव्या प्रश्नामध्ये आपल्याला बारा बारा, बरोबर, बारा बारा किंवा आपण या ठिकाणी दोनशे बारा असं नाही, तर या ठिकाणी कोणता क्रम असावा? जर सुरुवातीला आपण दोन घेतले तर एकवीस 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 असा या ठिकाणी क्रम असावा असं मला वाटते. बरं, ठीक आहे. तर आपण एकवीस एकवीस येण्यासाठी बघा एकवीसचा क्रम आहे की नाही बघूयात आपण. तर या ठिकाणी दोन येतील म्हणजे एकवीस झाले, परत एकवीस म्हणजे हे एकवीस, हे एकवीस, परत इथे एक लिहितो मी, एकवीस झाले, परत इथे एक एकवीस, इथं एक एकवीस, बरोबर. म्हणजे एकवीस एकवीसचा क्रम आपल्याला या ठिकाणी तयार झालेला दिसतोय. मी फक्त या ठिकाणी सुरुवातीला दोन लिहिले आणि तीन वेळेस एक लिहिला आहे, म्हणजे आपला पर्याय क्रमांक तीन असायला पाहिजे उत्तर, बरोबर. आता या ठिकाणी पण लक्षात घ्या बारा अकरा, बरोबर, किंवा आपण या ठिकाणी एकवीस एकवीस नाही तर आपण एकशे बारा एकशे बारा असं या ठिकाणी आपण गृहीत धरूयात. ठीक आहे, एकशे बारा एकशे बारा बघा एकशे बारा म्हटल्यानंतर हा एक ग्रुप तयार झाला. परत इथं जर दोन लिहिले आपण तर हा एकशे बाराचा ग्रुप तयार झाला. इथे एक लिहितो मी म्हणजे एकशे बारा हे होतील आणि परत इथे एक लिहितो म्हणजे एकशे बारा, म्हणजे या ठिकाणी उत्तर काय येईल आपल्याला एक दोन एक एक म्हणजेच बारा अकरा हे उत्तर आपलं या ठिकाणी पर्याय क्रमांक एक असायला पाहिजे. ठीक आहे, त्यानंतर आपण पुढचा प्रश्न बघूयात, प्रश्न क्रमांक दहा. यामध्ये काय दिलं आपल्याला बघा की तेहतीस तेवीस, शेवटी लक्षात घ्या तेहतीस तेवीस असाच क्रम असावा मी या ठिकाणी गृहीत धरतो, तेहतीस तेवीस. प्रश्न क्रमांक दहा, तेहतीस तेवीस. आता बघा या ठिकाणी तेहतीस तेवीससाठी या ठिकाणी तीन तीन लिहितो मी, तेहतीस तेवीस झाले, परत या ठिकाणी तेवीस लिहितो म्हणजे तेहतीस तेवीसचा ग्रुप तयार झाला, बरोबर. आता उत्तर काय असेल बरं, तेहतीस तेवीस हेच उत्तर असायला पाहिजे, जे की आपला पर्याय क्रमांक एक दिलेला आहे, बरोबर मित्रांनो. इथपर्यंत तुम्हाला समजलं. परत आपण अकरावा प्रश्न लक्षात घ्या, इथं बावीस तेहतीस आहे म्हणून आपण सगळा क्रम बावीस तेहतीस असावा असं आपण बघूयात, किंवा बत्तीस तेवीस हाच ग्रुप असावा असं बघूयात आपण. बत्तीस तेवीस बघा या ठिकाणी दोन येतील, परत या ठिकाणी तीन म्हणजे बत्तीस तेवीस, परत बत्तीस तेवीस, बरोबर, म्हणजे बत्तीस तेवीस असा ग्रुप या ठिकाणी दिलेला आहे आपल्याला. बघा बत्तीस तेवीस इथपर्यंत झाले, परत हे बत्तीस तेवीस आणि परत हे बत्तीस तेवीस. आता उत्तर काय असेल आपलं दोनशे बत्तीस म्हणजे पर्याय क्रमांक दोन हे उत्तर असायला पाहिजे. ठीक आहे, त्यानंतर पुढे बघूयात आपण आता तेहतीस बावीस असं जर घेतलं आपण तर किंवा तीनशे बत्तीस तीनशे बत्तीस असं या ठिकाणी उत्तर असायला पाहिजे. तीनशे बत्तीस बघा तीनशे बत्तीस आणि तीन तीन, बरोबर, म्हणजे या ठिकाणी उत्तर काय असेल तीनशे बत्तीस असा आपल्याला या ठिकाणी क्रम लागलेला दिसतोय. बघा तीनशे बत्तीस तीनशे बत्तीस तीनशे बत्तीस तीनशे बत्तीस, बरोबर. आता उत्तर काय असेल आपलं ट्रिपल थ्री म्हणजेच या ठिकाणी तेहतीस तेहतीस हे उत्तर असायला पाहिजे, म्हणजेच पर्याय क्रमांक तीन. ठीक आहे, आता आपण तिसऱ्या प्रश्नाकडे वळू, तेराव्या प्रश्नाकडे वळूयात. इथं आपल्याला दिसतं की तेवीस तेवीस, पण सुरुवातीला बेचाळीस आहेत म्हणून बेचाळीस बेचाळीसचाच क्रम असावा असं मला वाटतं. बघा बेचाळीस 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 असा क्रम आपल्याला या ठिकाणी दिसतोय, बेचाळीस बेचाळीस आहेत की नाहीत? ठीक आहे, म्हणजेच या ठिकाणी त्याचं उत्तर लिहूया आपण बेचाळीस. पर्याय क्रमांक काय असेल मग आपल्याला तीन वेळेस चार आणि एकदा दोन, म्हणजे या ठिकाणी तिसरा पर्याय आपल्याला दिलेला आहे. ठीक आहे, आता आपण बघूया चौदावा प्रश्न. या चौदाव्या प्रश्नामध्ये काय दिलं आपल्याला की तेवीस ठीक आहे, तेवीस बत्तीस, तेवीस बत्तीस असा क्रम असावा असं मला वाटतंय. ठीक आहे, तेवीस बत्तीस. चौदावा प्रश्न किंवा दोनशे तेहतीस आपण घेऊन बघूयात. दोनशे तेहतीस एक ग्रुप झाला, परत दोनशे तेहतीस दुसरा ग्रुप, दोनशे तेहतीस दुसरा ग्रुप आणि दोनशे तेहतीस म्हणजे या ठिकाणी तिसरा ग्रुप, म्हणजे याचं उत्तर येतं आहे दोनशे तेहतीस. तर उत्तर किती असायला पाहिजे मग याचं तेहतीस तेवीस, म्हणजे तेहतीस तेवीस आपला पर्याय क्रमांक एक. ठीक आहे, आता बघूयात आपण पंधरावा प्रश्न. यामध्ये बत्तीस तेहतीस सुरुवातीला दिलेला आहे, म्हणजे निश्चितच तोच क्रम असायला पाहिजे. बत्तीस तेहतीस, बघा दुसरा क्रम, परत बत्तीस तेहतीस हा तिसरा क्रम आपला, म्हणजे या ठिकाणी बत्तीस तेहतीस हेच त्याचं उत्तर आपल्याला असायला पाहिजे. म्हणजे या ठिकाणी तुम्ही अतिशय सहज आणि सोप्या पद्धतीने गाळलेले जे अंक आहेत ते तुम्ही पूर्ण लिहू शकता, फक्त तुम्हाला त्याच्यामध्ये असलेला क्रम लक्षात आला पाहिजे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने तुम्ही क्रम असलेला किंवा आपण अंकाची लयबद्ध मांडणी, रॅमेटिक अरेंजमेंट ऑफ डिजिट ज्याला म्हणतो आपण, अंकाची लयबद्ध मांडणी तुम्ही अतिशय सुरेख पद्धतीने या ठिकाणी आणि कमी वेळेमध्ये हे प्रश्न या ठिकाणी मित्रांनो सोडू शकता. ठीक आहे, आज आपण इथेच थांबूया, पुढचा भाग आपण उद्या बघूयात. ठीक आहे, धन्यवाद.